हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. तुम्हाला तर माहितीच आहे की सध्या तीन मालिकांचे महासंगम आपल्याला दाखवणार आहे. ठरलं तर मग थोडं तुझं थोडं माझं आणि लक्ष्मीच्या पावलांनी. त्याचा काल पहिला एपिसोड होता. खरं तर एपिसोड खूप उशिराने आला, म्हणून जर कुणाचा पाहायचा राहून गेला असेल किंवा कुणाला समजला नसेल आणि परत बघायचा असेल तर हा एपिसोड तुमच्यासाठी. जे ठरलं तर मगचे फॅन आहेत आणि सायली ज्यांना खूप आवडते त्यांनी तर आजचा एपिसोड नक्की पाहावा, कारण तिच्या वाटेला जे सुख यावं असं आपल्याला सारखं वाटत असताना आज त्याचे काही क्षण आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. आणि हां, खूप इमोशनल सीन असणार आहेत बरं का. आणि एपिसोडच्या शेवटी म्हणजे जाता जाता आपल्याला एक ट्विस्ट पाहायला पण मिळणार आहे. तेव्हा काय असेल ते सगळं जाणून घेण्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण मागच्या एपिसोडपर्यंत बघितलं होतं की सायली अर्जुन आश्रमात गेले, तर सायली तिचं बालपण पुन्हा एकदा नव्याने जगते आणि त्यांच्या अंगणात असलेल्या एका झाडाबद्दल अर्जुनला सांगत असते की ते झाड लहानपणापासून सायलीसाठी किती महत्त्वाचं आहे. आणि अर्जुन सायलीच्या पुन्हा नव्याने प्रेमात पडतो. आता अर्जुन म्हणतो, अरे त्या झाडाशी फक्त बोलणारच आहेस की त्याला पाणी पण देणार आहेस? त्यावेळेला सायली म्हणते, हो देणार तर. आता सायलीने पाण्याचा पाईप हातात पकडलेला असतो आणि अर्जुनला सांगते की पाईप सुरू करा. तेव्हा सोम्या अँड कंपनी म्हणजे त्यांच्या आश्रमातली बच्चे कंपनी यांनी ठरवलं या दोघांची जरा खोडी काढायचं. त्यावेळेला अर्जुन पाणी सुरू करण्यासाठी जात असतो, त्या मुलांनी पाईप पकडून ठेवलेला असतो. अर्जुन म्हणतो, ए काय चाललंय? पण तोपर्यंत सौम्याने पाईप सुरू पण केलेलं असतं आणि सायली ओली होते आणि ते अर्जुनच्या हातात पाईप देऊन तिकडून पसार होतात. त्यावेळेला अर्जुन सांगत असतो, ए मी नाही, यांनी केलंय. सायलीला पण माहिती असतं ही खोडी कोणी काढलेली असणार आहे. तेव्हा सायली सोमूच्या मागे पळते आता आणि त्यांच्या ह्या पकडापकडीत सायलीचा तोल जाणार असतो, पण अर्जुन तिला सावरून घेतो नेहमीप्रमाणे. आणि मग काय, आपले लाडके सायली अर्जुन एकमेकांच्या नजरेत हरवतात. ते तसंच एकमेकांकडे कितीतरी वेळ बघत राहतात आणि मुलंही त्यांच्याकडे बघत बघत हसत असतात. आणि त्याच वेळेला कुसुमताई दाराबाहेर येतात आणि आल्यानंतर मुलांना सांगतात, ए डोळे बंद करा रे. सायली अर्जुन एकमेकांमध्ये इतके हरवलेले असतात की कुसुमताई आली आहे, मुलं बाजूला आहेत हे त्यांच्या लक्षातही येत नाही. त्यावेळेला कुसुमताई त्यांचं अटेन्शन घेण्यासाठी खोकलण्याचा आवाज करते, पण ते दोघं इतके बुडालेले असतात एकमेकांच्या नजरेत की त्यांना कुणाचंच भान नसतं. मुलंही इथे हसत असतात. कुसुमताई बराच वेळ खोकलण्याचा आवाज काढून त्यांना भानावर आणण्याचा प्रयत्न करतात, पण ते काही येत नाही. त्यावेळेला कुसुमताई पण मग आता इथे एक शक्कल लढवतात आणि जी पाण्याचं पाईप खाली असतो, कुसुमताई तो पाईप इकडे घेतात आणि दोघांनाही भिजवून टाकतात. तेव्हा कुठे जाऊन त्या दोघांना भान येतं की आपण कुठे आहोत आणि काय चाललंय आपलं. कुसुमताई आता स्वतःवर नाही येऊ देत बरं का, ते असं दाखवतात की हे मुलांनीच केलं आणि ते म्हणतात, अरे काय केलं, भिजले की ते दोघं. आणि दोघांना म्हणतात, चला आता तुम्ही आज चला, कपडे बदलून घ्या. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, ए काय मी कपडे नाही आणलेत माझे. तेव्हा कुसुमताई म्हणतात, अहो पार भिजलाय तुम्ही, चला आतमध्ये मी देते तुम्हाला कपडे. बघूया आता अर्जुनला कसा मिळतो सासरचा आहेर.
दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की महिपत आता जेलमध्ये पोहोचलाय. साक्षी आणि प्रिया अजूनही एकाच सेलमध्ये आहे आणि महिपतने भला मोठा तीन थाली टिफिन आणलाय त्याच्या मुलीसाठी. आता तो पोलीस कॉन्स्टेबल सांगतो की साहेब जरा लवकर आवरता आलं तर बघा, कारण हे सगळं नियमात बसत नाही. त्यावेळेला महिपत म्हणतो तुझ्या नियमांची सुरळी करण्याचेच तर पैसे देतो ना तुला. त्यावेळेला तो पण आता तोंड बंद करतो आणि तिथून निघून जातो. आता महिपत आलाय साक्षीकडे आणि तिला म्हणतो की तुझ्यासाठी मी बघ काय आणलंय, चल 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 खाऊन घे पटकन. पण साक्षीला कशात रस नाहीये. आता महिपत तिला म्हणतो चल खाऊन घे आणि तिकडे जातो तर प्रिया तिकडे बाकावर बसलेली असते. महिपत म्हणतो आता बऱ्या बोलाने उठतेस इथून का टाकू हा डबा तुझ्या डोक्यात. त्यावेळेला प्रिया घाबरून तिथून उठते आणि गुपचूप खाली जाऊन बसते. आता महिपत तिकडे जातो बाकावर आणि नंतर तो डबा उघडतो आणि साक्षीला पण तिकडे बोलवतो की ये बाळा ये इकडे ये, चल खाऊन घे थोडंसं. पण साक्षी खूप रागात आहे, तिला एकतर ह्या सेलमध्ये राहायचंच नाहीये, ती एकदा जेलमध्ये जाऊन आली आहे. आता बरं प्रिया आहे, त्या बायका असते ना तर आणखीन हिची मज्जाच आली असती. आता महिपत दाखवत असतो त्याने डब्यात काय काय आणलंय ते. तर पहिले असते कोशिंबीर, त्यानंतर असतं सॅलड, कारण साक्षी डाएट वगैरे करते ना. मग महिपत म्हणतो तू काय ते डाएटचं करते ना त्याचं पण आणलंय मी तुला खायला, म्हणजे सॅलड आणलंय. त्यानंतर बबलूकडची बिर्याणी आवडते साक्षीला, सो महिपतने दोन डब्बे भरून ती पण आणली आहे. आणि ज्या वेळेला महिपत या पदार्थांची नावं सांगत असतो त्यावेळेला प्रियाच्या तोंडाला मात्र लोचटासारखं पाणी सुटत असतं. ती म्हणते की ती घरी होती तर त्या सायलीच्या हातचं चांगलं चुंगलं खायला मिळत होतं, इथे नुसता तो कच्चा भात आणि ती पाण्यासारखी डाळ सोडून दुसरं काहीतरी बघायला मिळालंय. आणि असं बघून सा प्रिया त्या टिफिनकडे बघत असते, पण तिला कशाला भरवणार आहे आता महिपत. महिपतने स्वीट डिशमध्ये जलेबीसुद्धा आणली आहे बरं का, साक्षीला आवडते म्हणून. पण आता तो भरवायला जातो साक्षीला आणि साक्षी त्याचा हात जोरात मागे करते आणि म्हणते की मला काहीच नाही खायचंय, आपण घरी कधी जाणार आहोत, मला हे काहीही खायचं नाहीये, हे घेऊन जा इथून. त्या दामिनीने आपली केस सोडली आहे, मग मला इथून बाहेर कोण काढणार, तुम्ही काही प्रयत्न करताय की नाही, दुसरा वकील शोधला की नाही. त्यावेळेला महिपत म्हणतो हो हो मी प्रयत्न करतोय आणि लवकरच मी तुला इथून बाहेर घेऊन जाणार आहे. त्यावेळेला साक्षी सांगते की हा डबा आहे ना हा घरी घेऊन जा आणि जोपर्यंत मी इथे आहे ना किंवा जोपर्यंत तुम्ही मला बाहेर काढत नाही ना तोपर्यंत मी असलं काहीही खाणार नाही आहे. आता साक्षी खूप जिद्दीला पेटली आहे, महिपतच्या मागे लागतीये की मला इथे नाही राहायचं आहे, मला घरी जायचं आहे. महिपतचे प्रयत्न तसे तर चालूच आहेत, पण बघू त्याला कितपत यश येतं आहे ते. ह्या लोकांचा हा ड्रामा प्रिया फक्त ऐकत असते, बघत असते. प्रियाला असं वाटतंय की तिचे वडील आज ना उद्या त्यांना पाझर फुटेल आणि ते तिला इथून सोडवून नेतील, पण त्यां-, तिला तर माहितीच नाहीये की रविराजांनी ती, तिची केस सोडली पण आहे. आता साक्षी इथे महिपतवर जाम चिडलेली असते, कारण तिला असं वाटतंय की महिपत तिला अजून इथे बाहेर काढण्यामध्ये यशस्वी का नाही झालाय ते. सो ती चिडत असते तिच्या वडिलांवर आणि सांगत असते की त्या दामिनीने केस सोडली, मग तुम्ही दुसरा वकील शोधला की नाही, काय झालं, कधी जाणार आहोत आपण घरी, तुम्ही मला इथून कधी सोडवणार आहात.
आणि तिचा हा हट्टीपणा बघून महिपत मनाशीच म्हणत असतो, बापासारखी जिद्दी आहे, जिद्दीच्या बाबतीत माझ्यावरच गेली आहे. आणि एकदा हिला काढलं होतं इथून बाहेर, पण त्या अर्जुन सुभेदारमुळे ही परत आत आली. ह्याला मी असा सोडणार नाही. आता महिपत जाम इरेला पेटलाय मित्रांनो. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की अर्जुनला सासरचा आहेर मिळालाय, त्याने मधुभाऊंचा झब्बा घातलाय आणि सगळी मुलं बाहेर वाट बघत असतात की आपले जिजू भाऊजी कसे दिसत असतील मधुभाऊंच्या झब्ब्यात. त्यामुळे ते आता म्हणत असतात बाहेर या ना. मधुभाऊ पण आवाज देत असतात, कारण अर्जुन बराच वेळ झाला त्याने आतमध्येच आहे आणि तो काय बाहेर येत नाहीये. तेव्हा मधुभाऊ म्हणता, अहो जावई बापू या बाहेर. मुलं पण त्यांना चिडवत म्हणत असतात, अहो जावई बापू या बाहेर. पण जावई बापू काय लाजताय, बाहेरच येत नाहीये. आणि असंच काही वेळानंतर अर्जुन शेवटी बाहेर येतो, काही पर्यायच नाहीये त्याच्याकडे. आणि बाहेर आल्यानंतर सायली, मधुभाऊ आणि घरातले सगळेच अर्जुनला हसायला लागतात, कारण पहिल्यांदाच त्याने असं काहीतरी घातलेलं असतं. मुलांना हसताना पाहून मधुभाऊ त्यांना म्हणतात, ए मुलांनो असं हसतात का? खरं तर मधुभाऊंना पण हसू आवरे ना, त्यांनाही अर्जुनकडे बघून हसायला येत असतं. ते म्हणतात, अहो जावई बापू जरा डगळा झालाय तुम्हाला माझा हा झब्बा, पण बाकी छान दिसतोय बरं का. सायलीला पण अर्जुनला ह्या कपड्यांमध्ये बघून गालातल्या गालात हसायला येत असतं. बिचारा अर्जुन जरा ऑकवर्ड होत असतो, कारण त्याच्या पायजम्याची नाडी तुटली आहे म्हणून सगळे त्याला हसत असतात. पण अर्जुन म्हणतो, मधुभाऊ पण हे कपडे घातल्यानंतर मला पण ना तुमच्यासारखं धीर गंभीर झाल्यासारखं वाटतंय. आता तेव्हा सायलीचं लक्ष जातं घड्याळाकडे की साडेबारा वाजलेत, घरचे येतच असतील. त्यावेळेला सायली म्हणते कुसुमताईला, अगं जेवणाची सगळी तयारी झाली आहे ना? ती म्हणते हो हो झाली आहे. आता सायली सगळ्या घरच्यांची आतुरतेने वाट बघत असते आणि सांगते की बाबांना जेवणानंतर काहीतरी गोड लागतंच हा. प्रतिमा आत्यांना जास्त तिखट जेवण चालत नाही आणि आईंना अगदी मऊ लुसलुशीत पोळ्या लागतात. आणि पूर्णा आजींना त्यावेळेला कुसुमताई तिला थांबवतात आणि म्हणतात, अगं हो हो तू हे सगळं मला सांगितलंय, अशी कशी विसरेल मी. त्यावेळेला मधुभाऊ पण म्हणतात, अर्जुनलाही बायकोचं कौतुक वाटत असतं की ती घरच्यांची किती काळजी घेते. आणि त्याच वेळेला मधुभाऊ पण म्हणतात, तुझ्या सासरच्यांचा विचार आणि त्यांची काळजी करणं काही तुझ्या मनातून जात नाही माहेरपणाला येऊन पण. त्याच वेळेला नेमके तिकडे प्रतापराव आणि इतर मंडळी येतात आणि मग प्रतापराव म्हणतात, मधुभाऊ चोवीस तास सायली आमचाच विचार करत असते आणि त्यांना बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. विशेषतः प्रतिमा आत्याला बघून तर सायलीला खूपच जास्त आनंद होतो. विचार करा ना, आज तिच्यासाठी किती इमोशनल सीन आहे. म्हणजे ज्यांनी तिला जन्म दिला ते पण आणि ज्यांनी तिला वाढवलंय ते पण, ते एकाच वेळेला तिची इमोशनल अटॅचमेंट असलेल्या वास्तूत तिला भेटताय. किती सुखाचं असेल ना हे सगळं तिच्यासाठी. मधुभाऊ आता छानपैकी सगळ्यांचं स्वागत करता, अरे प्रतापराव, अरे रविराज दादा, या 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 या. आता सगळेजण आतमध्ये येतात आणि सायलीला त्यांना बघून खूप आनंद होतो आणि सायली तर प्रतिमा आत्याला मिठीच मारते.
सायली त्या सगळ्यांना म्हणते, या ना, या या, मी तुमची केव्हापासून वाट बघत होते. आता प्रतापराव आणि रविराज आल्या आल्या अर्जुनकडे बघत असतात बरं का. मधुभाऊ पण सांगतात, सायली माहेरपणाला आली आहे पण तिच्या मनातून सासरच्यांचे विचार काही जातच नाही. तेव्हा सायली पण सांगत असते, मी केव्हापासून तुम्हा सगळ्यांची वाट बघत होती माहिती आहे का. आता रविराजांचं लक्ष जरा अर्जुनकडे जातं आणि मग ते म्हणतात, अर्जुन अरे ज्युनियर हे काय घातलंयस तू? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, हा मधुभाऊंचा झब्बा आणि पायजमा. त्यावेळेला रविराज म्हणतो, हां म्हणजे जे काही आहे ते जरा वेगळं आहे पण छान दिसतंय. <laughs> आणि असं म्हणून ते आता खेचत असतात. अर्जुन त्यावेळेला आता त्याच्या बाबांना सांगतो, म्हणजे प्रतापरावांना सांगतो की डॅड मी तुम्हाला माझे कपडे आणायला सांगितले होते, आणलेत का? तेव्हा ते म्हणतात हो हो आणलेत ना. आणि असं म्हणून ते आता अर्जुनला त्यांच्यासाठी अर्जुनसाठी आणलेला ड्रेस अर्जुनकडे <laughs> हँडओव्हर करतात. रविराजांनी मात्र खेचली आहे बरं का अर्जुनची इथे. आणि बिचारा अर्जुन तुटलेल्या नाडीचा पायजमा कसाबसा दोघा हातांनी सावरतोय. हे पाहताना मात्र सगळी बच्चे कंपनी अर्जुनवर जाम हसत असतात. बरं इकडे आता प्रतापराव, रविराज आणि प्रतिमा आत्या तर आल्या आहेत, पण सायली अजून कोणाची तरी वाट बघते आणि ती विचारते, बाबा अजून कोणी नाही आलं का? त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, अगं सायली मी आलोय ना, अजून कोणाची काय गरज आहे? त्यावेळेला सायली हसून तर देते पण मनातून बिचारी नाराज असते, कारण तिला असं हवं असतं की सगळ्यांनी यावं तिच्या माहेरी. सायली वरवर दाखवत असली तरी आतून मात्र जरा नाराज असते, कारण बाकीची मंडळी काही तिला दिसत नाही. आणि त्याच वेळेला तिला मागून आवाज येतो, सायली ओळखा बरं कोणाचा आवाज असेल. सायलीला पहिले असं वाटतं की तिला भास झाला, नंतर पुन्हा एकदा आवाज येतो, अगं ए सायली. आता बघा बरं कोणाचा आवाज असेल. तो आवाज असतो पूर्ण आजींचा. त्यांचा आवाज ऐकल्यानंतर अगदी लहान मुलं, आपण कसं लहानपणी आपल्या आजी आजोबा आली की त्यांच्या मागे धावत असायचो ना, तसंच सायली इथे दाराबाहेर जाते, इतकीही आनंदी असते म्हणून सांगू. असे आनंदाचे क्षण सायलीच्या आयुष्यात वारंवार येत राहू देत. आणि एक सरप्राईज म्हणजे आजींसोबत अस्मिता सुद्धा आली आहे. आणि एकदम काही ती सायलीला प्रेमाने वागवणार नाही, पण तिचं मन परिवर्तन झालंय एवढं मात्र नक्की खरं. जरा बरी वागायला लागली आहे ती आणि अशीच राहू देत आता अस्मिता कायम. सायली पूर्णाजींना बघून फार इमोशनल होते आणि त्यांना म्हणते, मला वाटलं नव्हतं पूर्णाजी तुम्ही याल. त्या म्हणतात, अगं माझ्या नातीने एवढ्या प्रेमाने आजीला बोलवलं म्हटल्यावर मी येणार नाही का? आणि छानपैकी त्या दोघी एकमेकींना मिठी मारतात. सायलीला अस्मिताला बघून पण फार आनंद होतो. तेव्हा सायली तिच्याकडे बघून म्हणते, अस्मिता ताई तुम्ही पण आलात? त्यावेळेला अस्मिता म्हणते की हो, म्हणजे तुझ्या माहेरी नंदेचा मानपान होणारच ना, मग तो घ्यायला यायला नको का? म्हणजे आता तिने सायलीला वहिनी म्हणून आणि स्वतःला तिची नणंद म्हणून पण ॲक्सेप्ट केलेला आहे. तर पूर्ण आजी पण जाम खुश असतात सायलीकडे बघून, पण सायलीची नजर कुणाला तरी शोधत आहे. कोण असेल बरं? अर्थात कल्पनाताई.
सायली इकडे तिकडे जरा बघते. पूर्णाजी म्हणतात, अगं काय बघतेस? त्यावेळेला सायली विचारते, आई नाही आल्या? बिचारी. ते म्हणतात ना, संपूर्ण जग एकीकडे पण आईची जागा वेगळीच असते. कल्पनाताई जगातली पहिली स्त्री आहे ज्यांनी आई म्हणून सायलीला जवळ केलं होतं, त्यामुळे त्यांची जागा सायलीसाठी स्पेशलच असणार आहे. पूर्णाजी म्हणतात, आपल्याकडून आता कोणीही येणार नाहीये, बस आम्हीच आहोत. सायली जरा नाराज असते, पण पूर्णाजी आणि अस्मिता आलेत आणि घरातही इतर सगळी मंडळी तिची वाट बघतायत, त्यामुळे सायली आता म्हणते बरं बरं चला आता घरात जाऊया. सगळे आता आतमध्ये येतात आणि एकदम मस्त खुश असतात. अर्जुनने आता फायनली झब्बा पैजामा काढून घेतलाय आणि त्याच्या नेहमीच्या कपड्यांमध्ये आला आहे. सगळे आता आतमध्ये येऊन जरा जागेवर निवांत बसतात आणि मधुभाऊ सगळ्यांचं स्वागत करतात की सायलीच्या माहेरी तुम्ही सगळे पहिल्यांदाच आलात, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि इकडे काका पण असतात. काका म्हणतात की आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही कधी तुमच्यासारख्या मंडळींना भेटू आणि तुमच्यासारखी मंडळी कधी आमच्या या घरी येतील. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, अहो असं का म्हणताय, उलट सुनेच्या माहेरी येऊन मानपान करायला मिळतोय, याच्यापेक्षा मोठं काय असणार आहे, उलट आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. किती डाऊन टू अर्थ आहेत ना, म्हणजे इतकी श्रीमंत मंडळी आहेत पण मनाने अगदी साधीभोळी आहेत. आता मधुभाऊंनी खास स्वागताची तयारी केली आहे म्हणून ते सायलीला जरा खुणवतात आणि सायली फुलांचा गुच्छ घेऊन येते, म्हणजे एक एक गुलाब देऊन ते सगळ्यांचं स्वागत करणार असं त्यांचं ठरलं होतं. पण सायली जेव्हा आतमध्ये येते तेव्हा सगळी मंडळी एकाच वेळेला उठून उभी राहतात. त्यांच्याकडे जरा सायली आश्चर्याने बघते, तर आश्चर्य काय, प्रतापरावांनी एका बोर्डवर सॉरी लिहिलेलं असतं आणि ही सगळी मंडळी एका बाजूला उभी राहून एक प्रकारे सायलीची जाहीर माफी मागत असतात. आणि हे सॉरी वाचल्यानंतर सायलीला खूप जास्त भावनांचा कालवा कालव होतो आणि ती तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. काय ॲक्टिंग करते यार सायली, म्हणजे अगदी रिअल वाटतं. एपिसोड बघताना तर माझ्याच डोळ्यात किती वेळा पाणी आलं असेल. आणि ते फक्त सॉरीचा बोर्ड घेऊन नाही उभे, तर त्यांनी कानसुद्धा पकडलेत आणि म्हणतात की कळत न कळत आमच्याकडून ज्या काही चुका झाल्या त्याबद्दल आम्ही तुझी माफी मागतो. अगदी पूर्ण आजींनी सुद्धा कान पकडलेत. अर्जुनला जरा वेगळं वाटत असतं, त्याला वाटतं एवढी मोठी मंडळी आहे ती सगळी वयाने आणि आमची अशी कान पकडून माफी मागताय, तो पण त्याला मनातून वाटत असेल की खरंच ह्या सगळ्याची काही गरज नाही आहे, पण सायली डिझर्व करते यार. तिने एवढ्या लोकांचं किती काय काय सहन केलं आहे, कधीच कुणाला उलटून उत्तर दिलेलं नाही आहे. सायली इमोशनल झाली आहे, तिला रडायला येत असतं आणि ती म्हणते, बाबा हो या सगळ्यांची खरंच काही गरज नाही आहे. त्यावेळेला रविराज म्हणतात, नाही सायली बाळ, मी पण कित्येकदा तुला रागाच्या भरात काही ना काही बोलत राहिलो आहे. तुझ्यातले गुण माझ्या मुलीच्या प्रेमामुळे मी इतका आंधळा झालो ना की तुझ्या गुणांकडेच मी दुर्लक्ष केलं. खूप मोठी कॉम्प्लिमेंट होती खरं तर. प्रतिमा आत्या पण जरा हळव्या होऊनच हा सगळा सीन जो आहे तो बघत असतात. प्रतापराव पण सायलीला सॉरी म्हणतात आणि सांगतात की तुझं मन किती मोठं आणि निर्मळ आहे हे कळायला मलासुद्धा खूप उशीर झाला. त्यावेळेला सायली म्हणते, बाबा तुम्ही तरी असं नका ना बोलू, मला खूप अवघडल्यासारखं होतं. त्यावेळेला प्रतापराव सांगतात, नाही सायली, आपली चूक असेल ना तर ती मान्य करता आलीच पाहिजे. नाती जपण्यासाठी हे खूप महत्त्वाचं असतं. आणि इथे प्रतापरावांनी लाख मोलाची गोष्ट बोलली आहे खरंच. पूर्णाजी पुढे म्हणतात की मला असं वाटायचं मी खूप पावसाळे बघितलेत, मी खूप अनुभवी आहे, मला माणसं ओळखता येतात, पण तुझ्यासारखा हिरा माझ्या घरात होता आणि मी त्याला दगड समजत होते. माझ्या या चुकीसाठी तुझ्या या आजीला माफ करशील ना बाळा? आणि बस, सायलीला अजून काय हवं होतं? तेव्हा ती पूर्णाजींना पुन्हा एकदा मिठी मारते, त्यांचे हात पकडते आणि म्हणते, अहो पूर्णाजी, हे हात माफी मागण्यासाठी नाही आहेत, आशीर्वाद देण्यासाठी आहेत. आणि सायलीला पण पूर्णाजी भरभरून आशीर्वाद देतात आणि नंतर तिचा मुका पण घेतात. आजीकडून मिळालेल्या मुक्यात काही वेगळंच सुख असतं नाही का? आजी गेल्यानंतर त्याची किंमत जरा जास्तच जाणवायला लागते. बरं असो, यांचा इमोशनल सीन बघता बघता मला माझ्या आयुष्यातले कितीतरी इमोशनल आठवणी आठवायला लागल्या. पूर्णाजींनी पण आता सायलीची माफी मागितली आहे. अर्जुन सगळा हा सोहळा फक्त ऐकतोय, बघतोय. त्याला त्याच्या बायकोचा खूप अभिमान वाटत असणार आहे नाही का? इथे पूर्णाजी म्हणतात की मला सायलीबरोबरच अजून एका व्यक्तीची माफी मागायची आहे आणि ती व्यक्ती म्हणजे मधुभाऊ असतात. कारण अनेकदा त्यांच्यावर खुनाचा आरोप आहे. ह्या हिशोबाने सुभेदार घ कुटुंबियांनी बऱ्याचदा त्यांचा अपमान कळत नकळत केला आहे. म्हणून पूर्णाजी म्हणतात की तुम्ही आमच्याकडे आहिल आलात आणि त्यावेळेला मी तुमचा बऱ्याचदा अपमान केला आहे, त्यासाठी हात जोडून तुमची माफी मागते. पण मधुभाऊ खूप समजूतदार आहेत. ते म्हणतात, अहो त्यावेळेला परिस्थिती काही वेगळी होती, त्या हिशोबाने आपण वागत गेलो, पण तुम्ही आता मनात काहीही ठेवू नका. आणि ते प्रतापरावांना पण सांगतात, आता कोणीही रडायचं नाही, डोळ्यातून पाणी काढायचं नाही आणि आता छानपैकी आपल्या मुलांचा छान संसार व्हावा ना यासाठी आपण त्यांना आता शुभेच्छा द्यायच्या आहे आणि मस्तपैकी गुण्या गोविंदाने आता एकत्र राहायचं आहे. खरं तर मी सुद्धा कित्येकदा चुकलोय, मधुभाऊंनाही त्यांच्या चुकीची जाणीव आहेच की की सायली आणि अर्जुनच्या म्हणजे जावई बापूंच्या आणि सायलीच्या साऊच्या नात्याला मी तरी किती वेळा विरोध केलेला आहे आणि आता त्यां ते पण त्यासाठी माफी मागतात आणि इथे ऑल वेल होतं सगळ्यांमध्ये. सगळ्यांचा आता मनातला राग निघून गेला आहे, एकमेकांची माफी मागितली आहे, सगळं मळब दूर झालेलं आहे. आता यांच्यातले दहा छान छान सीन आपल्याला पुढे अजून बघायला मिळू शकतात. आता सायली मस्तपैकी गुलाबांचा गुच्छ तिने आणला होता, त्यातला एक एक फूल काढून प्रत्येकाला देत असते आणि सगळ्यांचं स्वागत करत असते. त्यानंतर आता मधुभाऊ सांगतात की स्वयंपाक झालाय, सगळ्यांनी पोटभर छानपैकी जेवण करायचं आहे आणि सगळे मस्त भारतीय बैठकीप्रमाणे छान मांडी घालून खाली जेवायला बसलेले असतात. आता सगळ्यांना वाढून झालेलं असतं आणि पूर्णाजी आधी सायलीला बोलवतात, सायली इकडे ये जरा. सायली आता त्यांच्याजवळ जाते. पूर्णाजी पहिला घास सायलीला भरवतात आणि म्हणतात, हा घास पूर्णाजींचा. विचार करा ना, अनाथ म्हणून वाढलेल्या ह्या मुलीला आज इतक्या लोकांचं प्रेम एकाच वेळेला मिळतंय. माणसांची आणि नात्यांची खरी किंमत सायलीला आहे आणि त्याचंच फळ तिला मिळतंय. आणि पूर्णाजींनंतर सायलीच्या जिव्हाळ्याची असलेली सगळीच माणसं तिला एक एक घास भरवतात. म्हणजे प्रतिमा आत्या, अस्मिता रविराज काका, मधुभाऊ, त्यानंतर सायलीचे बाबा म्हणजे अर्जुनचे डॅड प्रतापराव, ह्या सगळ्यांच्या हातून एक एक घास खाताना सायली इतकी इमोशनल झालेली आहे ना, म्हणजे मी तर म्हणते ती तर खऱ्या आयुष्यातही रडली असणार आहे हा सीन करता. आपली माणसं आपल्यावर एवढं निस्वार्थ प्रेम करताय, यापेक्षा माणसाला अजून दुसरं काय हवं हो. चक्क अस्मिताने सायलीला घास भरवलाय, चमचाने का असेना पण भरवलाय. म्हणजे खरंच सायलीच्या आयुष्यातला खूप मोठा टर्निंग पॉईंट आहे हा. सगळ्यांच्या हातून खाऊन झाल्यानंतर जेव्हा सायली अर्जुनच्या हातून घास खाण्यासाठी येते त्यावेळेला एक घास घेते आणि मग सायली म्हणते, बस आता माझं पोट आणि मन दोन्ही भरले आहेत, आणि सगळे आता हसायला लागतात. चला आता सायली पण अर्जुनच्या बाजूला बसून जेवण करते आहे आणि कुसुमताई आणि काकू सगळ्यांना वाढतायत आणि सगळ्यांची पोटभर जेवणं झाल्यानंतर प्रतिमा आत्या स्वतःचं ताट घेऊन किचनमध्ये जातात आणि हात धुवायला पण जातात. तिकडून आल्यानंतर त्यांना हात पुसायचं असतं म्हणून ते एका भिंतीकडे वळतात आणि त्यांचं लक्ष समोरच्या एका भिंतीवर जातं. त्या भिंतीवर काय असतं माहिती आहे? एक चित्र काढलेलं असतं, फुलं, पानं, ढग आणि फुलपाखरू. आणि ते चित्र पाहिल्या पाहिल्या प्रतिमा त्यांना काहीतरी आठवायला लागतं. त्या बराच वेळ त्या चित्राकडे बघत असतात, अगदी इमोशनल अटॅचमेंट असल्यासारखं. रविराज पण त्याच वेळेला तिकडे हात धुवायला येतात आणि प्रतिमा त्यांना बघून म्हणतात, ए प्रतिमा, झालं का जेवण? हात धुवून झाले का तुझे? त्या म्हणतात हो. रविराज म्हणतात, अगं झाले ना हात धुवून, मग इकडे काय करतेस, का थांबलीयेस, चल आपण बाहेर जाऊ. पण त्या चित्राकडे प्रतिमा त्या एकटक बघत असतात. त्यांना काहीतरी आठवत असतं आणि त्यांच्या ओठावर येतं. ते म्हणतात की लहानपणी तन्वीसुद्धा असंच चित्र काढायची ना हो. आणि ते बघितल्यानंतर रविराज त्या चित्राकडे बघतात आणि त्यांनाही आठवतं की हो, तन्वी पण लहानपणी असंच चित्र काढायची. एका क्षणाला ते तन्वीच्या आठवणीत हरवलेले असतात रविराज पण, आणि दुसऱ्या क्षणाला त्यांच्या लक्षात येतं की ॲक्सिडेंट पूर्वीचं प्रतिमा आत्याला अचानक काहीतरी आठवलंय, कारण त्यांना पूर्वीचं काहीच आठवत नाही. आणि ते म्हणतात, अगं प्रतिमा, म्हणजे तुला लक्षात येतंय का, तुला ॲक्सिडेंटच्या आधीचं कसं काय आठवतंय? तेव्हा प्रतिमा आत्या म्हणतात, माहीत नाही कसं ते, पण हे चित्र पाहिलं आणि मला आठवलं की तन्वी लहानपणी असंच चित्र काढायची. आणि त्या चित्रावर हात फिरवताना लहानपणी जणू तन्वीच्या हाताला हात लावला असेल असं इमोशनल कनेक्शन त्यांनी आपल्याला इथे दाखवलंय. मधुभाऊ यांच्या गप्पा ऐकत असतात आणि मग मधुभाऊ म्हणतात की रविराज दादा, प्रतिमाताई, तुम्हाला काही हवं आहे का? ते म्हणतात नाही नाही, झालं आमचं, आता येतोच आम्ही. प्रतिमा आत्या इथे रविराजांना सांगत असतात की आपण सगळ्यांना सांगूया बाहेर जाऊन की मला आठवलंय, पण मग ते शेवटी विषय तन्वीचाच येतो ना, आणि मग सगळ्यांच्या आनंदावर विरजण नको पडायला. त्यामुळे आता रविराज म्हणतात की आता आपण काही नको सांगायला, सगळे आता जरा आनंदात आहेत, आपण त्यांना आनंदातच राहू देऊया. पण मधुभाऊंनी हे बघितलंय की ते चित्र काढतानाचं ते तन्वीने काढलंय हे त्यांनी ऐकलं पण आहे. मधुभाऊ जरा वेळ विचार करतात की हे दोघं किती चांगली व्यक्ती आहे आणि खरं तर प्रिया कुठल्याच अँगलने त्यांची मुलगी शोभत नाहीच आपल्यालाही, पण मधुभाऊंनाही कुठेतरी जाणवतंय की हे सगळं सुख हे माझ्या सायलीच्या वाट्याला हवं यायला हवं होतं. खरं तर यांच्या पोटी जन्म घ्यावा अशी प्रियाची योग्यताच नाही आहे आणि ही गोष्टही खरीच आहे. चला आता दुसरीकडे सगळ्यांची जेवणं आटोपली आहे आणि सगळे तिकडे बसलेले आहेत.
आता सगळी छोटी मंडळी सायलीला सांगत असतात, सायली ते आपण पूर्वी कसं सगळं इथे रक्षाबंधन करायचो ना, आजही आपण आपल्या घरी रक्षाबंधन करायचं आहे का? त्यावेळेला मग प्रतापराव पण म्हणतात, अरे वा छान कल्पना आहे, आपणही आपलं रक्षाबंधन इथेच करूया. आणि मग प्रतापरावांकडूनच रक्षाबंधनाची सुरुवात होते. प्रतिमा आत्या प्रतापरावांना ओवाळतात आणि त्यांनी एक एन्व्हलप आणलेलं असतं. ते म्हणतात, आयत्या वेळेला मी तुला हेच देऊ शकतो, नंतर मी तुझ्यासाठी छानसं गिफ्ट घेईल. आणि मग ते प्रतिमा आत्यांना गिफ्ट पण म्हणजे ओवाळणी म्हणून ते एन्व्हलप देतात. आणि सोबतच प्रतिमा आत्यांना शुभेच्छा पण देतात की तुला पूर्वीचं सगळं काही आठवू देत. त्यानंतर पुढचा नंबर असतो अर्जुन आणि अस्मिताचा. आता अर्जुन बसतो पाटावर आणि अस्मिता त्याला ओवाळत असते. आणि छानपैकी त्यांचंही रक्षाबंधन झाल्यानंतर अस्मिता आता अर्जुनला म्हणते की मला माझं गिफ्ट हवं आहे. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, हे बघ तुला मी गिफ्ट आत्ता तर नाही आणलं आहे, पण I promise की मी तुला उद्या एक मोठं गिफ्ट देणार. आणि रविराज पण आता अर्जुनला सांगतात की अर्जुन नंतर अस्मिताला मोठं गिफ्ट द्यायचं बरं का. अर्जुन म्हणतो हो नक्की डॅड. आणि आता अर्जुनला राखी बांधत असताना अस्मिताला आठवतं की दरवर्षी हे दोघं असंच मला छळतात गिफ्टसाठी. आणि त्यावेळेला अश्विनचं नाव येतं अस्मिताच्या तोंडी आणि थोड्या वेळासाठी ती इमोशनल होते. मग ती म्हणते, अस्मिता कसं फार अशी इमोशनली अटॅच मुलगी नाही आहे, म्हणजे तिला वाटतं मनातून तशी ती काही वाईट नाही आहे, पण मग ती खूप असं धरून बसत नाही गोष्टी. त्यामुळे ती म्हणते की ठीक आहे अश्विन नाही आहे पण तू आहेस ना, तू द्यायचं मला उद्याला गिफ्ट. आणि अर्जुन पण अस्मिताला प्रॉमिस करतो की मी तुला उद्या नक्की एक मोठं गिफ्ट देणार आहे. त्यानंतर आता सायली पण तिच्या भावांना, छोट्या छोट्या भावांना ओवाळते आणि राखी बांधते. आणि अशा पद्धतीने सायलीच्या सासरच्यांचा मानपान, त्यांच्याकडचं तिच्या माहेरचं पहिलं जेवण आणि सोबतच रक्षाबंधन असे सगळे कार्यक्रम त्यांचे अगदी गुण्यागोविंदाने हसत खेळत पोटभर जेवण करत आटोपतात. आता सगळी मंडळी निघाली आहेत परत जाण्यासाठी आणि मधुभाऊंनी त्यांना सांगितलं आहे की तुम्ही आता पुन्हा पुन्हा यायचं आहे. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, अहो सुनेच्या सासरी येऊन असा मानपान करून घ्यायला कोणाला नाही आवडणार, आम्ही नक्की पुन्हा येऊ. आणि त्यावेळेला काका पण म्हणतात की तुमच्यासारखी मंडळी इथे आली हे आमचं भाग्य आहे खरं तर, आणि पुन्हा पुन्हा येत राहा. आणि आता पूर्णाजी पण म्हणतात की मधुभाऊ तुम्ही मागच्या वेळी जेव्हा आला होतात घरी, म्हणजे तेव्हा केव्हा मी तुमच्याशी वाईट वागली असेल तर माफ करा, आणि तुम्ही पण आता पुन्हा घरी येत राहा. आणि छोट्या मुलांना पण सांगतात की तुम्ही मागच्या वेळी आला तेव्हा जर ही आजी तुम्हाला काही बोलली असेल तर ते मनात धरू नका, आणि आता तुम्ही परत याल ना तेव्हा हे आजी तुमचे खूप लाड करणार आहे आणि तुमच्याशी खूप खेळणार आहे, गप्पा मारणार आहे, त्यामुळे नक्की पुन्हा या. आता सगळे एकमेकांना सांगतात आपण पुन्हा भेटूया, एकमेकांना आमंत्रण देतात एकमेकांच्या घरी येण्यासाठी की येत राहा, आपण भेटत राहू आणि येऊन छान वाटलं, असं सगळ्या इथे गप्पा त्यांच्या चाललेल्या असतात. त्यानंतर मग सगळे आता मधुभाऊंचा निरोप घेतात आणि जाण्यासाठी निघतात. त्यावेळेला प्रतापराव सायलीला म्हणतात की तू ये आरामात, आम्ही आता पुढे निघतो. आणि पूर्णाजींना घेऊन आता ते सगळे घराकडे निघालेले असतात. सायली पण पूर्णाजींना सोडवण्यासाठी म्हणून पुढेपर्यंत येते आणि सायलीला सांग सायली पूर्णाजींना सांगते की तुम्ही आलात मला खरंच खूप छान वाटलं, पण आई पण आल्या असत्या तर खूप बरं झालं असतं. आणि तेव्हा सायली मनातलं बोलते पूर्णाजींकडे की आईंच्या मनातला माझ्याविषयीचा राग जाईल का हो? त्यावेळेला पूर्णाजी सायली सायलीला आता आश्वासन देतात की नक्की जाणार, मी तुझ्याबद्दलचा राग कल्पनाच्या मनातून काढण्यासाठी मी प्रयत्न करेन, मी बोलेल कल्पनाशी. आता पूर्णाजींच्या तरी प्रयत्नांना यश येत आहे का बघूया. पण सायलीच्या मनात मात्र आता आशेचा किरण जागला आहे, कारण पूर्णाजी आता सायलीच्या साईडने आहेत आणि त्या कल्पनाताईंचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न करणार आहेत. मग प्रतापराव म्हणतात पूर्णाई निघायचं का आपण? आणि आता पूर्णाजी निघण्यासाठी म्हणून निघतात आणि जाता जाता सायलीला हनुवटीला छानपैकी असं गोडुली एकदम असं लाड करून जातात तिचे. आणि त्यानंतर मग सायली अर्जुन पण मधुभाऊंचा निरोप घेतात आणि त्यांना सांगतात आम्ही पण पुन्हा येऊ. तेव्हा मधुभाऊ म्हणतात सायली तू आलीस मला खरंच खूप छान वाटलं आणि येत राहा असंच पुन्हा पुन्हा. आता सायली तिची बॅग घेण्यासाठी आतमध्ये जाते आणि ते दोघं पण आता तिथून निघतात. सो आता आश्रमातला यांचा पाहुणचार छानपैकी पार पडला आहे आणि एपिसोड खूप मोठा आहे, त्यामुळे एकाच भागात सांगणं काही शक्य नाही झालं, म्हणून भाग दोन पाहायला विसरू नका. आपल्या चॅनलवर आहे. Stay tune.